विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये होणारी अवैध घुसखोरी थांबविण्यासाठी गोरसेना व सकल विमुक्त जाती अ च्या सर्व संघटनेच्या वतीने गुरुवारी अठरा जानेवारीला छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हजारोंच्या संख्येने सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. रास्ता रोको आंदोलनामुळे चारही बाजूची वाहतूक जवळपास चार तास ठप्प झाली होती. कुठलीही अपरिहार्य घटना घडू नये यासाठी पोलीस खात्यातील पंचवीस अधिकारी, एकशे पन्नास पोलीस कर्मचारी, दंगल नियंत्रणाचे तीन पथकासह अग्निशमक दल ठाण मांडून बसले होते. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उपविभागीय अधिकारी व तहसील कार्यालयामार्फत गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रा संदेश चव्हाण व तालुका अध्यक्ष जय राठोड यांच्या नेतृत्वामध्ये निवेदन देण्यात आलं.
साठी संदेश भाऊ आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मोर्चा काढू आहे. आमचा मोर्चा कुठल्या जातीशी नाही आहे, आमचा मोर्चा कोणत्या धर्माशी नाही आहे. फक्त आमच्या समाजामध्ये जे अवैध राजपूत भामटा वगैरे घुसखोरी करत आहे ते आमच्या घुसखोरीमधून बाद झाले पाहिजे असा आमचा हा मोर्चाचा निर्देश आम्ही या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवत आहे. गेल्या काही दिवसापासून या महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आम्ही मोर्चे काढत आहे. आणि उदाहरणार्थ आम्हाला शासनाला सांगायचं आहे.
आहे कारण की मोदीला हे सांगत आहे, फडणवीसला बी हे सांगत आहे, शिंदेला पण सांगत आहे की आमच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे. अन्याय करून आमच्यापासून आरक्षण घेतलं की आम्ही याच्यापासून तीव्र आंदोलन आंदोलन करू. आम्ही पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये करणार आम्ही पूर्ण. आता तर आमची तयारी फुल आहे, पण याच्या नंतर नाही का, याच्या याच्या नंतर नाही का फुल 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 पॉवरफुल आम्ही तीव्र आंदोलन करू.
सेना, सेना, बिगर मागासाची घुसखोरी थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे. आज आमच्या आंदोलनामध्ये आम्ही विमुक्त जाती प्रवर्गातील अवैध खोटे जाती वैधता प्रमाणपत्र ते वितरित करणारा अधिकारी व लाभार्थ्यांच्या साठी आम्ही एस आय टी लागू करण्यात यावी आणि दोन हजार सतराचा जो रक्त नातेसंबंध जी आर आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा आणि राज्य मागास अहवाल क्रमांक एकोणपन्नास दोन हजार सतराचा जो नाते.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.